नरेंद्रजी गायकवाड साहेब, की एकनाथ पवार हे भाजपचे नेते, विधानसभेचे उमेदवार गत विधानसभे निवडणुकीचे, त्यांनी असं सांगितलं की बा महायुती म्हणून आम्ही जिल्ह्यामध्ये आणि पर्यायानं लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आमची महायुती होणार नाही, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला पराभूत करण्यासाठी आम्ही कोणत्याही पक्षाची मदत घेऊ, अशा पद्धतीचा त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. एक राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसला एक आव्हान आहे, हे आपण कसं बघता याच्याकडे?
एकनाथ पवार काय महाराष्ट्राचे नेते आहेत का भाजपचे? एकनाथ पवार जे आहे ते महाराष्ट्राचे नेते आहेत भाजपच्या संदर्भानं, महायुतीच्या संदर्भानं देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे निर्णय घेतील. एकनाथ पवार म्हणजे साधा माणूस, नगरसेवकाच्या वरी न गेलेला माणूस, आणि आता इथं चार साडेचार वर्षामध्ये या ठिकाणी आपल्या कंधार लोह्यामध्ये येऊन इलेक्शन झालं, इलेक्शन मध्ये पराभव झाला. पराभव झाल्याच्या नंतर पराभव पचवायची बी माणसाला ताकद लागते. आता ते आपल्या ग्रामीण भागे भाषेमध्ये म्हणतात ते सगळं झालंय, ते धुपन गौरीचं ते पेटल्या सगळं तर धुवा सुरू व्हायला आहे. आणि एकनाथ पवारच्या हातामध्ये काय? एकनाथ पवार तो राजाचा नेता आहे का भाजपचा? त्याला त्याला अधिकारच काय?
हे सगळे विरोधी पक्ष जर समजा त्या पद्धतीने एकत्रित आले तर तुमची राजकीय रणनीती कशी राहील?
हे आदरणीय या नांदेड जिल्ह्याचे लोकनेते भागीदाते माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि हे सगळं वरची टीम ठरवलं. आता इथं चिखलीकर साहेब जिकडे जातील तिकडे हे सगळे नेते म्हणजे त्याच्या विरोधामध्ये राहतात. चिखलीकर साहेबाच्या पाचवीला संघर्ष पुजलेला आहे आणि त्याच्यासोबत आमच्या कार्यकर्त्याला बी संघर्ष पुजलेला आहे. एकोणीसशे ब्याण्णव पासून चिखलीकर साहेब या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. सरपंचापासून या सर्वोच्च लोकसभेचा सदस्य होण्याचा मान आदरणीय चिखलीकर साहेबाला मिळाला. चिखलीकर साहेबाच्या परिवारातले आठ ते दहा लोक रात्रंदिवस कोणाचं लग्न असेल, मौत असेल, वाढदिवस असेल, कोर्ट असेल, ठाणं, पोलीस, काय जे कोणतं काम असेल, तहसीलचं असेल, पंचायत असेल, ते प्रत्येक जण मग त्या ठिकाणी आदरणीय आमचे युवा नेते प्रवीण पाटील चिखलीकर असतील, आदरणीय प्रणिताताई देवरे असतील, या ठिकाणी संदीप पाटील असतील, सचिन पाटील असतील, साहेबांची मिसेस असेल, प्रवीण पाटील मिसेस, संदीप पाटील मिसेस, सचिन पाटील मिसेस, रात्रंदिवस पडत्या पावसामध्ये मतदारसंघामध्ये फिरण्याचं काम आणि लोकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी चिखलीकर परिवार करते. कोणी बी यावं, उठसूट बोलावं, काही गरज नव्हती ना. एकनाथ एकनाथ पवारला बोलायची गरज नव्हती. एकनाथ पवार हा तुम्हाला सांगतो पुण्यामध्ये एखादी कंपनीचा कमिशन एजंट आहे.
माणसाला नोकरी लावतो म्हणायचं, दोनशे रुपये काय त्याच्या रोज घ्यायचे, कोणाला नोकरी लावतो म्हणायचं, पैसे घ्यायचे. कमिशन एजंट आहे तो, दलाल आहे दलाल. आपल्या माळेगावमध्ये जे थिएटर येतात की नाही, माळेगावमध्ये आता दरवर्षी माळेगावची आपली खंडोबाची यात्रा असते, त्या ठिकाणी थिएटर येतात. त्या थिएटरामधले कोणाची भूमिका आमदाराची राहते कोट घालून, कोणाची भूमिका खासदार राहते, कोणी मुख्यमंत्री, कोणी उपमुख्यमंत्री, असे त्या थिएटरमध्ये एक नाटक राहते. त्या नाटकाचा भाग हा हा जो एकनाथ पवार जो आहे ना, ते तसं तो स्वप्न बघायला, पण ते नटरंग मधला हा नाचा आहे, नाचा. ह्या माणसाला विनाकारण मतदारसंघाचं वाटोळं करायला आणि या मतदारसंघाचा विकास आदरणीय चिखलीकर साहेबांनीच केलाय. तीस पस्तीस चाळीस वर्ष झालं हे चिखलीकर साहेब या ठिकाणी हात. माणसं तर माणसं सोडून द्या, पण चिखलीकर साहेबांची गाडी जर मतदारसंघात गेली तर तुम्हाला सांगतो, पुढून जर बैलगाडी येऊन आली तर त्या बैलाला चिखलीकर साहेबांची ओळख आहे. ती गाडी चिखलीकर साहेबांची आली, ते बैल बाजूला होते. जनावरांना ओळख आहे चिखलीकर साहेबांची. एवढं चिखलीकर साहेबांच्या मतदारसंघावर प्रेम आहे.
मुद्दा असा आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये जो जातीवाद झाला अशा पद्धतीची जी एक चर्चा होती, तर विरोधक आता काय म्हणतात की बाबा खुद चिखलीकरच हे खरे जातीवादी आहेत.
हे साफ खोटं आहे. मी तुम्हाला एक सांगतो सर, तुम्ही मतदारसंघातल्या या ठिकाणी ह्या एकनाथ पवारला येऊन तुम्हाला सांगतो चार साडेचार वर्ष झाले. रुस्तुम धुळगंडे नावाचा तुम्हाला सांगतो आज ते मयत आहेत. चिखलीकर साहेबांना धनगर समाजाच्या माणसाला त्या ठिकाणी मार्केट कमिटीचं सभापती पद केलं. तुम्हाला सांगतो बालाजी वैजाळे सारख्या माणसाला कापशीच्या धनगर समाजाच्या निषेधला या ठिकाणी तुम्हाला सांगतो सभापती केलं पंचायत समितीचा. तुमच्या रामचंद्र राठोडला या ठिकाणी पंचायत समितीचा सभापती केलं. आता आमचं छत्रपती धुतुमाला असतील त्याला बौद्ध समाजाच्या माणसाला ओपनर उपनगराध्यक्ष केलं. दत्तावाले काल परवा आमचे लिंगायत समाजाचे दत्तावालेला त्यांनी या ठिकाणी उपनगराध्यक्ष केलं. आपल्या कंधारचे जफरुद्दीन असतील, जफरुद्दीन साहेबाला तुम्हाला सांगतो उपनगराध्यक्ष केलं. या त्या ठिकाणी आमचे करीम भाई आहेत गटनेते, करीम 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 भाईला त्या ठिकाणी गटनेता केलं. आणि करीम भाई म्हणजे एवढं आता नारायण येरवाड सारखा तुम्हाला सांगतो माणूस एक म्हणजे भोई समाजाच्या माणसाला चिखलीकर साहेबांना नगरसेवक केलं. आता माझं तर उदाहरण तुम्हाला सगळ्याच्या डोळ्यासमोर आहे. मी बौद्ध समाजाचा आहे, माझं मतदारसंघामध्ये गाव नाही. कलंबरमध्ये साहेबांना मला तिकीट दिलं आणि ती लोहा पंचायत समिती निर्माण झालं तेव्हापासून पहिल्यांदा बौद्ध समाजाच्या माणसाला ओपन उपसभापती बसविण्याचं काम चिखलीकर साहेबांनी केलं. तुम्हाला मी सांगतो माझ्यासोबत सतीसाना कांबळे आहेत, ह्याने नगरसेवक केलं, नगरसेवक केलं. तुम्हाला सांगतो ह्या हे चिखलीकर साहेबांच्या घराच्या चाव्या ह्या माणसाच्या कमर राहत असेल. चिखलीकर साहेब इथं जेव्हा आल्याच्या नंतर जेव्हा वाढायचं काम या ठिकाणी साहेब तुम्हाला सतीसाना करते. इथं राती राती बेराती कोणी कोणाचं जर इथं काम असेल तर सतीसानाच्या कमराला चिखलीकर साहेबांच्या परिवाराच्या घराच्या चाव्या कसं जातीवर होते. आता तुम्हाला मी तुम्हाला सांगालो की आता इतके दिवस आता एकनाथ पवार एवढं उड्या माराले, एवढा जर ह्याचा जर ह्याला नाही जर शाना असेल हे, मी तुम्हाला सांगतो माझ्या भाषेमध्ये ह्या माणसाला अजिबात अक्कल नाही. हे माणूस हा येडी कंडा.
अशोक चव्हाण साहेबाचा शिवाजीनगरचा चहा पिण्यासाठी आणि अशोक चव्हाणनं चष्मा असा खाली करून त्याला खुश करण्यासाठी फक्त चहासाठी हे बोलायचे काम होतं. ह्याचं जर पक्षामध्ये जर वजन असेल ना भाजपमध्ये तर मला सांगा, काल मंडळ काल मंडळ आदेश आले, मंडळ आदेशामध्ये मला सांगा तुमच्या चंद्रशेखर पाटलांना मंडळ आदेश केलं, चंद्रशेखर पाटील ह्याचा विरोध होता विधानसभेला. काल शरद पवारला मंडळ आदेश केलं, शरद पवार ह्याच्याकडेच आहे काय? शरद पवार अगोदर इकडे होता ना भाजपमध्ये. आज तुम्हाला सांगतो गजानन सूर्यवंशी, गजानन सूर्यवंशी ह्याच काम केलं काय विरोध? इथे तुम्हाला सांगतो आता तुमचा बालाजी पांडागळे, हे आमचा गंगाप्रसाद येणावार, म्हणजे ह्याचा कोणता समर्थक आहे? विजय कोण कोण समर्थक आहे? हे विनाकारण कुठेतरी कोणाच्या विरोधामध्ये बोलून आपली शाबासकीची फाट थांबवावं, विनाकारण कुठली ती मुलाखत द्यायची आणि आपल्याला कोणतरी चांगलं म्हणावं आणि उभं उभं मतदार मतदारसंघाचा नाश करायचं या ठिकाणी या एकनाथ पवारांनी केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, एकनाथ पवारांनी ह्याच्या अगोदर सांगलं होतं मतदारसंघ चांगला आहे, मतदारसंघामध्ये माणसं चांगली आहेत, कोणी बी आले टिकली मारून चले पैसे देतो मला जमना. इथं लोकांमध्ये लोकांसाठी कामं करायला जातं, राती बेराती जावं लागत्या. तुम्ही चिखलीकर, मी तर तुमच्या मुलाखतीमध्ये मी ऐकलो, ज्या गावाला मतदान दिलं नाही त्या गावची लोक चिखलीकर साहेबांच्या घरी गेल्यानं त्यांनी साहेबांना वापस केलं म्हणून मी काल Hindvi Banaमध्ये मी ऐकलो. मी तुम्हाला सांगालो, तुम्ही साहेबांच्या घरी उद्या या, ह्याच्या आधी तुम्ही हजार बारे आले असाल. चिखलीकर साहेबांच्या घरी आल्यावर अगोदर नाश्ता चहा पाणी आणि त्या माणसाचं गेल्यावर नाश्ता केल्यावर त्याचं काम एका मिनिटात केल्यानंतर साहेब खाली उतरतात. शेवटच्या घटकापर्यंत माणसाचं काम केल्याशिवाय साहेब खाली उतरणार आणि वरून साहेबांच्या पायऱ्या उतरत असताना प्रत्येक माणूस, मग शेतकरी, दीन दलित, कोणत्या जाती धर्माचा माणूस हा खुश होऊन उठून हसत खाली उतरतो. कशाचं काय? आम्ही आम्ही डोळ्यात बघालो ना, त्या माणसाला कुठं काही काम नाही, काय नाही, काहीतरी करावं. स्थानिक स्वराज्य संस्था अलग लढीत म्हणून बाबा सांगायला, कंधार नगरपालिका आम्ही आमच्या ताब्यामध्ये घेणार आहोत, आम्ही लोहा नगरपालिका आमच्या ताब्यामध्ये घेणार आहोत. उगाच ते पुण्याचं तूप खाण्यासगळं शुद्ध बोलाले, काही घेणं आणि देण्याचं. मी तुम्हाला सांगालो ते नगरपालिका सोडून द्या. एकनाथ पवारांना माझा या ठिकाणी माझा हे आहे, त्यांना आव्हान आहे, तुमच्याकडे कंधार नगरपालिकेत दोन नगरसेवकाचे नाव सांगा, दोन उमेदवार उभं टाकणारे, लोह्याचे दोन उमेदवार नाव सांगा, उमेदवार दोन. अहो तुम्हाला एकसष्ट हजार मतदान हे मतदान म्हणजे मराठाच्या आरक्षणाच्या संदर्भानं लोकांची भूमिका विरोधामध्ये होती महाविकास महायुतीचं. तुम्ही काय केला, भाजपमध्ये आधी होतात, नंतर जरांगे पाटलाचे पाय धरायला गेला, जरांगे पाटला म्हणला मी मराठा आरक्षणामुळे तिथं आलो, आणि मग तुम्ही उबाटामध्ये प्रवेश केला, उबाटाचा प्रवेश केला, उबाटामध्ये पडल्या की लगेच भाजपमध्ये. आधी भाजप जातीवादी. विधानसभेला तुम्ही काम करत असताना तुमच्या उमेदवारीला तुम्ही त्या एक फडणवीस साहेबांना शिवीगाळ केली, दलित विरोधी भाजप आहे, मुस्लिम विरोधी भाजप आहे. मग आता भाजपमध्ये तुम्ही कशाला आल्या?
आता भाजपमध्ये तुमचं काय? आणि आज आज तुमच्या भाजपमध्ये तुमचं काय व्हॅल्यू नाही, तुम्हाला भाजपमध्ये कोणी विचारत नाही. काहीतरी कुठेतरी बोलून आपलं नाव काहीतरी व्हावं ह्या हिशोबाने हे केलेलं आहे. आपली आपली पुण्यामध्ये तुम्ही दलाली सुरू करा. तुम्ही उगा इथं अमावस्या पौर्णिमेला येऊ नका. इथं आमचे आमचे माणसं चांगले आहेत, सगळे चिखलीकर साहेबाचे माणसं या महाराष्ट्रामध्ये धोंड्याच्या खाली कार्य करतात, धोंड्याच्या खाली कार्य करतात. त्याच्यावर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मतदारसंघाचा नाश करू नका, आगाव काय करू नका. आणि तुमच्या एवढा बेईमान माणूस, तुमच्या एवढा खोटारडा माणूस, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एवढे जातीवादी आहात की तुमच्या एवढा जातीवादी इथं या जिल्ह्यात कोणता जातीवादी माणूस नाही, एकनाथ पवार एवढा.
धरा की राज्य पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जरी एकत्रित लढवायचा सुतवा झाला असेल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून, समजा स्थानिक पातळीवर काही जिल्ह्याचं किंवा काही तालुक्याचं जर समजा निर्णय घ्यायचे अधिकार स्थानिक पातळीवर दिले दिले आणि नांदेड जिल्ह्यामध्ये समजा महायुतीमधल्या घटक पक्षामध्ये निवडणुकीच्या संदर्भात युती झाली नाही तर आपली काय रणनीती राहील?
हा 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 साहेब, या ठिकाणी आदरणीय या जिल्ह्याचे भागीदारी लोकनेते लोकप्रिय आमदार माननीय प्रतापराव चिखलीकर साहेबांमुळे या ठिकाणी हा तुम्हाला सांगतो राष्ट्रवादी काँग्रेस हा पार्टी एक नंबरचा पक्ष झालाय. ह्याच्या आधी जिथं जिथं चिखलीकर साहेब जातात ना तिथं तिथं चिखलीकर साहेब इमानदारच काम करतात. ह्याच्या भाजप जर नांदेडमध्ये सगळ्यात जर जात वाढली असेल एकोणीशे सत्तेचाळीस पासून तर फक्त माननीय प्रतापराव चिखलीकर साहेबांना वाढली आहे. हे सगळे आयत्या पिठावर नसेल अशोक चव्हाणला भाजप ब काढता येणार, ते ते विरोधामध्ये होते तेव्हा हे एकनाथ पवार तेव्हा तिकडून इकडे आलं. भाजप जिल्ह्यामध्ये चिखलीकर साहेबांना वाढली. आज तुम्हाला सांगतो नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबर राष्ट्रवादी वाढली, साहेबांना वाढली. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष या महाराष्ट्राचे लाडके उप उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार दोन महिन्यात तीनदा आले साहेब, तीनदा. आणि हे माणूस म्हणजे सरकारचा मेळावा आहे, त्याला अकल आहे का ह्याला काही? त्याला कळतं का काही सरकारचा मेळावा? भास्करराव खतगावकर सरकारचा मेळावा घेते. माजी मंत्री महाराष्ट्राचा राहिलेला माणूस, एवढा मोठा खासदार माणूस, अशोक चव्हाणचा मेळावा इतकी चाळीस वर्ष सत्ता केला म्हणून ते सरकारचा मेळावा घेतल्या. मोहनाना अहमद एवढा आमदार झालेला माणूस, त्याचा सरकारचा मेळावा आहे. अविनाश घाटे असतील, पोकरा साहेब असतील, काल शेषराव चव्हाण साहेबांनी एवढा मोठा मेळावा घेतला, त्याची सून या जिल्हा परिषद अध्यक्ष होती, ते सरकारचा मेळावा आहे. साहेब ह्याला लागलं येड, हे झाले पिसाळ. ह्याला काय वाटायचं आता येणाऱ्या काळामध्ये अजितदादा किती बार इथे आले आणि एवढा मोठा मोठे मोठे परेशान. अजून चार आमदाराची लाईन आहे चिखलीकर साहेब पाठीमागे माझ्या आमदाराची लाईनच्या लाईन आहे. भाजपकडे कोणी जाणार नाही. आणि सौभाग्य जर निवडलं तर साहेब जिल्ह्यामध्ये एक नंबर आमचा पक्ष होणार आहे चिखलीकर साहेब नेतृत्वाखाली. येणाऱ्या काळामध्ये चिखलीकर साहेब या जिल्ह्याचा पालकमंत्री आणि महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री होणार आहे, म्हणून या माणसाला बरं वाटणार झालं. तो येड झालं, याच्या पाठी पायाखालची वाळू दिसली या, हे उगाच पागल झाले.